नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण व्हिडिओ तर पाहता, परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं टाळत आहात, तर तसं न करता आपल्या शेतकरी बांधवाचं हे चॅनल आहे. आपण समाजकार्य म्हणजे सोशल वर्क ह्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत हवामान विभागाचे व्हिडिओ असतील, राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही योजना असतील तर त्याचे व्हिडिओ असतील, ते आप आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर आम्ही आपल्याकडून अपेक्षा करू शकतो की आम्ही आपल्यापर्यंत ज्याही माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो ते खरी माहिती असते. त्यासाठी आशा आहे की आपला चॅनल आपण सबस्क्राईब केला असेल आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर गेले काही दिवस पावसाने विश्रांती घेतलेली असताना गेल्या काही दिवसा दोन ते तीन दिवसाखाली आपण जे बंगालच्या उपमहासागरात जे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालेलं होतं त्याचा परिणाम पुढील काही दोन ते तीन दिवसांमध्ये पाहायला मिळेल असं आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवली होती. तर आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की जे क्षेत्र निर्माण झालेलं होतं ते विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या जे शेजारील महाराष्ट्राच्या राज्य आहेत त्या राज्याच्या म्हणजेच अंदमान निकोबारच्या ज्या समुद्र क्षेत्रामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं होतं ते भुवनेश्वर आणि विशाखापट्टणम ह्या समुद्रातटच्या लगत झालेला असून त्याचा प्रवाह जो आहे तो महाराष्ट्राच्या दिशेने सुरू झालेला आहे. आणि आज दुपारपासून जे क्षेत्र विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या बंगालच्या उपमहासागरात सागरी तटाच्या कडेला जे तयार झालेलं होतं ते महाराष्ट्रामध्ये सक्रिय झालेलं असून महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरांमध्ये पावसाला सुरुवात झालेली असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा चालू झालेला आहे. तर त्या शहरांमध्ये आपण बघू शकता नागपूर, मुंबई आणि नाशिक, जळगाव, अकोला, नागपूर, राजपूर, नांदेड, मुंबई लगतील काही भाग, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा, रत्नागिरी, सातारा, पुणे, सांगली या भागामध्ये आपण बघू शकता काही ठिकाणी रिमझिम स्वरूपात तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला असून लातूर, बिदर ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस.
तर मित्रांनो, ह्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस चालू झालेला असून वाशिम लगतील काही भाग, शेगाव लगतील काही भाग, नागपूर लगतील काही भाग, औरंग अमरावतीच्या लगतील काही भाग या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा सुरू झालेला आहे. आणि पुढील काही दिवस हा पावसाचा वेग वाढणार असून आपण बघू शकता विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या ज्या अंदमान निकोबार ज्या सागरी तटालगत जे क्षेत्र आहे ते क्षेत्र सक्रिय झालेलं असून आपण बंगालच्या उपमहासागरातील जे क्षेत्र आहे त्याचा पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील सर्वत्र जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यांमध्ये पावसाला सुरुवात होणार असून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होणार आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत ही महत्त्वाची बातमी आहे की आपल्या पिकांची जी निगा आहे, ज्या ठिकाणी ज्या क्षेत्रामध्ये पाणी साचणार आहे तर त्यासाठी आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पुढील माहितीनुसार आपण बातम्या बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर असाच आपल्या चॅनलला आपला प्रतिसाद राहू द्या आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून आपण कुठून व्हिडिओ पाहता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो.